हे बघा, हे जाऊन इकडे उभारले लिफ्टच्या इथे. मी अजून येतील. विरांशकडे जाऊन आलो आम्ही. विरांशला नाही बरं, उलट्या करतो सारखं. आता घरी चाललो आहे आम्ही. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता बघा संध्याकाळची वाजलेले आहेत पावणे नऊ वाजले आणि आम्ही बघा आत्ता विरांशकडे जाऊन घरी आलो दोघं पण. विरांशला माझ्या नातवाला बरं नाही आहे, दवाखान्यात नेऊन आणलं, पण तो उलट्या इतक्या उलट्या करतो सारखं, काय खाल्ले तरी उलट्या करायला लागलाय, पाणी पिले तरी उलटी, औषध घेतले तरी उलटी, त्याला काहीच पचेना. काय झालंय काही समजायला मार्ग नाही, टेन्शनच आलेलं आहे. मग तिकडे जाऊन आत्ता आलो, म्हटलं जाताना म्हटलं भाजी करायची होती, म्हटलं जाऊ द्या आल्यानंतर करू. त्याला बरं नसलं ना काही सुचत नाही आहे, त्याचा चेहराच बघवत नाही आहे, ह्यांना पण नाही आणि मला पण नाही. आणि मग रसिकाचंही तोंड बघवत नाही, रसिका बारीक तोंड करून बसती. पण पोटाला पण आता म्हटलं चला काहीतरी भाजी बनवून पडदिशी जेवण करू. आणि विनायकचे आई वडील आलेत तर सारखं सारखं जाणं पण आपल्याला चांगलं वाटत नाही, पण आता काय करणार ना, विरांशला बरं नाही आहे, आपण काय मुद्दाम करत नाही आहे. हे बघा आल्यानंतर मी हे केलं, एक बटाटा आणि फ्लावरची भाजी टाकते आता, टाकते म्हणजे बनवतीये, कारण का आता ऐनवेळेस जाऊ दे, आता भाजी पण आणायची आम्हाला खरं होतं, उद्या उद्या जाऊन बघूया आणूया. ते विरा विरांशला बरं नसले की हातपायच गळतात. इकडे बनवते मी फ्लावरची भाजी, बटाटा फ्लावर. जाऊ दे पटदिशीला काहीतरी भाजी करून खावी. चला बघा आमची दोघांची जेवणं झालेली आहेत. आता पुन्हा विरांशकडे चाललो आहे, कारण की तो विरांश झोपेतनं उठलाय, आम्ही आलो कीच, आणि त्याची किरकिर किरकिर चालू आहे. अजून उलटी एकदा झालेली आहे त्याला, अजून एकदा, आणि त्याला ओ आर एस दिलेला आहे. आता बघू काय आम्ही गेल्यानंतर काय परिस्थिती आहे काय ते, फार अवघड आहे बाबा. त्याला बरं नसलं ना काही सुचत नाही. मी ह्यांना म्हटलं आपण दोघं पण जाऊया, काय तिचे सासू सासरे काय ह्यांना वाटतं की सारखं सारखं चांगलं नाही वाटत, सासू सासरे आहेत तिचे, जाणं पण आपण काय मुद्दाम करत नाही आहे, लेकरासाठी जायचं आहे आपल्याला, विरांसाठी जातो आहे आम्ही. चला लाईट बीट बंद केलीत मी आता. आता किती रात्रीचे बघा दहा वाजत आलेले आहेत, पण चैन पडत नाही. त्याला एकदा बरं वाटलं तर बरं.
पाहून तरी येऊया, बघून तरी येऊ म्हटलं एकदा त्याला, मग काही चैनच पडत नाही म्हणतो. रात्रीचे वाजलेले सव्वा अकरा आणि आता आम्ही विरांशकडनं आमच्या घरी चाललो आहे. विरांशला आता थोडंफार त्यांनी पेज खाल्ली आणि औषध दिलेलं आहे, तर झोपतो का काय म्हणून मांडीवर घेतलं होतं इतक्या वेळ, पण काय अजून झोपला नाही. म्हटलं चला आता शेवटी घरी जाऊया. आता रात्रीचे सव्वा अकरा झालेले आहेत. चार आहे माझ्याकडे. चला आता झोपा, कपडे चेंज करा आणि झोपूयात. रसिक रसिकाला सांगितलेलं आहे की तुला काय म्हणजे त्याला
झोपूयात म्हणजे काय ढोल ताशा वाजवायचे. झोपूयात म्हणजे काय ढोल ताशा वाजवायचे.
नाही नाही म्हटलं रसिकाला सांगितलेलं आहे की काय वाटलं तर फोन कर, मेसेज कर, बघू आता. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा रविवार आणि देवपूजा ते झालेली आहे माझी आणि जरा घरातला आवराआवरी चालू आहे. हे पहा, गजाननाची पूजा, कुलदैवतेची कुलदैवतेची पूजा सगळी झालेली आहे माझी. आणि आज आहे सगळा पसारा काढलेला, आवरी चाललेली आहे बघा. बेडमधलं सगळं आवराआवरी, बेड इकडचं तिकडं ठेवणं, त्याच्यामुळे हे बघा दिसतात का तुम्हाला गाद्या आहे सगळ्या, त्या बेडवरच्या गाद्या आहेत दोन इकडं आणून ठेवलेल्या आहेत हॉलमध्ये. थोडं चेंजिंग चाललेलं आहे, आवराआवरी आहे. आज रविवार असल्यामुळे थोडा वेळ आहे तर करून घ्यावं म्हटलं. हे बघा मी पूजा करेपर्यंत ह्यांचं चाललं इकडं आवराआवरी. तर कचरा किती निघतो बघा, आपण रोज जरी झाडलं तरी ते बेडच्या खाली एवढा कचरा असतो की बस. तर बघा विरांशला कालपासून बरंच नाही आहे, दोन दिवसापासून. तर विरांशला बरं नाही त्याच्यामुळे काय मन लागत नव्हतं. काल आम्ही रात्री साडे अकरा वाजता साडे अकरा वाजता घरी आलो. विरांश तो पण झोपलाच नव्हता, जवळजवळ बारा वाजून गेल्यानंतर झोपलेला आहे. आणि आज आता पुन्हा त्याला सकाळी सहा वाजता ताप आलेला आहे बघा. त्याचा ताप कमी जास्त होतोय, त्याच्यामुळे आता टेन्शन आहे. बघू आता नेमका आज रविवार आहे, पुन्हा दवाखान्यात कसं न्यावं, डॉक्टर नसतात. पाहूया काय होतं काय नाही ते. सोना बघा विरांशकडे आली मी इकडे. चल सोना, विरा काय झालं? आई गं, लागलं ग. बघा विरांशला आज थोडं बरं आहे, म्हणजे आत्ता सकाळी होता ताप, आता नाही आहे. हे बघा कसं आहे तुला? तुला आता बरं आहे का सांग ना सगळ्यांना, बरं आहे का तुला? बरं आहे का?
मला
काय झालं? अगो बाई, हे असं खेळायचं? हे बघा, पडशील पडशील रे विरा, पडशील ना विरांशा. हे बघा असे काय खेळ खेळ खेळ. हे बघा मी विरांशकडनं घरी चालली आहे. फॅन कोणी लावला बघा. आणि हे बघा आप्पे पात्र घेतलं तिच्याकडनं, माझ्याकडे नाही आप्पे पात्र, तर करायचे आता आप्पे. तर बघा आता घरी आली. तर आता बघा आली मी घरी. तर विरांश काय, विरांशच्या तोंडाला चव नाही आहे, तर म्हटलं माझ्याकडे आहे आप्प्याचं पीठ, इडलीचं पीठ आहे. तर बघा तो माणूस मगाशी आला होता गादीवाला, दुपारी येतो म्हटलं. अजून हे बघा अशीच गादी उभी केलेली आहे. चला दार पुढं करते आणि करते जरा आप्पे. आम्ही पण काही सकाळपासून काहीही खाल्लेलं नाही आहे, फक्त चहावरच आहोत. आणि आता वाजलेत बघा सव्वा अकरा का साडे अकरा, साडे अकरा झाले सकाळचे. तर बघा आता मी करते, हे बघा आप्पेचं भांडं आणलं आहे, तर ते धुवून घेते जरा आणि हात पण धुते माझे, पहिला हात धुवून ते भांडं पण धुवून घेते आणि बनवते मी आप्पे. त्याला चटणी करते, त्यामध्ये तोंडाला थोडी चव येईल. खोबरं डाळे याची चटणी करते. हे बघा आप्पेचं भांडं मी धुवून घेतलेलं आहे आणि चालू करते. आणि इकडे बनवते बघा आप्पे. पीठ सगळं काढून बाहेरला फ्रीजमधलं काढायचं आहे, त्यात मीठ मीठ घालायचं आहे. हे पहा इकडे मी आप्पे बनवते. या पात्रामध्ये मी टाकलेले आहेत आप्पे तयार होण्यासाठी. आता झाकण ठेवते आणि तोपर्यंत तोपर्यंत मी चटणी बनवते, कारण का विरांशला थोडी चटणी म्हणजे तोंडाला चव येईल म्हणून चटणी, आणि आम्हाला पण लागणार आहे. चटणी इकडे मी बनवते चटणी. याच्यामध्ये काय काय घातले, खोबरं, डाळे, कोण फुटाण फुटाणे पण म्हणतात त्याला, डाळे, खोबरे, लसूण, मीठ, साखर, कढीपत्ता आणि जिरे, हे सगळं याच्यामध्ये मिक्स आता मिक्सरमधनं काढते आहे, चटणी कर बनवते आहे. हे बघा इकडे आप्पे हे छान फुगलेले आहेत, याला पलटते आता.
अगदी मी मी ना मध्यम अगदी म काय म्हणतात त्याला संथ गॅसवर ठेवलेलं आहे करपू नये म्हणून. मला असं गडबड गडबड करून काही तर करपाकरपीची कामं अजिबात आवडत नाहीत आणि त्यातनं विरांशला द्यायचं आहे तर गडबड करून चालत नाही. अजून ते व्हायचं आहे बघा, हे व्यवस्थित होऊ द्या. मग मी काढते, थोडंसं झाकण ठेवले, बारीकच आहे बघा, मंद आचेवरच करते. आणि इकडं बनवली मी चटणी, हे बघा थोडी पातळच बनवली मी चटणी, कारण का आप्याबरोबर ना थोडी पातळसर चटणीच, हे बघा अशी पातळसर चटणी चांगली लागते. आणि याला फोडणी थोडीशी किंचितशी, जास्त फोडणी देत नाही, तेलकट नाही करत. हे बघा इकडे आप्पे बनवले, अजून थोडेसे होऊ देते, थोडं झाकण ठेवते. चला आता रसिकेला करते मी कॉल, म्हणजे येईपर्यंत तोपर्यंत आप्पे होऊन जातील. आणि इकडे चटणीला फोडणी पण देते. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक.